गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ झालेली आहे. आता सध्या सव्वा आठ साडेआठ वाजलेले आहेत. आणि रात्री इतकं चकाचक केलं आणि आज आणि तेवढाच पाला पडलाय. आज तर हिरवाच पाला पडलाय, दोन दिवस तरी पिवळा पडत होता. असं वाटतं ह्या झाडाला काय वर चढून हाणावं का काय चाकाट्याने काय जणू. इतकं स्वच्छ केलं होतं ते झालं. पण असं दुसरा केर काय नाही. पण आता ते माझा चाललाय स्वयंपाक, गुरांचा आताशी आवरलंय. आत्यान बापू गेल्या सकाळ सकाळ वाजायला, धार काढली, शान झालो, त्यांना खाया टाकलं. स्वयंपाकाची तयारी चालली. किटली दूध पण ओतून ठेवले. अण्णाला म्हणलं आता पोरांना सुट्टी लागली शाळेला आजपासून, ज्ञानेश्वरी अण्णा आता किती दिवस सुट्टी काय माहित नाही, पण एक दीड महिना असेल सुट्टी त्यांना. चूल पेटवली आणि थोडंसं पाणी गरम करून घ्यावं म्हणलं फुलग्याचं हं हे करायला. थोडंसं ग मस्त कोंब हे मस्त आले तर, पण थोडंसं कोमट पाण्यात टाकून हे करावं म्हणलं, म्हणजे शिजेल पटकीन. मग भिजावले पण शिजत नाहीत लवकर. हुलगं आहेत हुलगं, कोणाकोणाला हुलग्याची भाजी आवडती कडा मस्तपैकी कोंब आलेली सांगा कसं छान दिसतात एकदम मस्त. गावरान गावरान हुलगं मटकी गावरान असल्या भारी असतं खायला. चला आता हे कांदा चिरायचा आहे अजून, सगळं साहित्य गोळा करायचं या. आताशी बाहेरचं काम आवरलं या. आता सगळा स्वयंपाक व्हायचा, मग कपडे धुवायची, मग गुरपान दाखवायची, खाया टाकायचं, लसूणच्या ऑर्डर आहेत लसूण पॅक करायचा आहे आज, परत कुरिअरला टाकाय संध्याकाळून, उशीर झाला तरी टाकावं लागतं. कुरिअर पोचायला एक चार पाच दिवस लागतं, लांब असल्यावर आठ दिवस लागतं, कोणाकोणाचं क्रॉसिंगने टाकावं लागतंय, जात नाही पोस्टाने टाकावं लागतंय. मग पोस्टाने असं हे करून टाकल्यावरती थोडासा वाईट उशीरच लागतो या. काय काय यांना पोचलं नाही कोणाचं काय हे असतात काय काय बरं काय काय, त्याच्यामुळे ते कुटाणा कुटाणा असतात. म्हणून आपलं थोडं रोजचं रोज पॅकिंग करून जेवढं आहे तेवढं टाकल्यावर सोपं पडतं. पाणी नाही आधीच अजून पाण्याचं बघायचं, विहिरीत पाणी आहे तर मोटर चाला नाही, त्याचा आता गोंधळा पुरवून दोन तास तरी, नाही तर लगेच जाऊन नवीच आणून टाकावं लागेल. पाणी कसलंच नाही आता, गुरांना ह्यांना काहीच नाही, अवघड झाले. चला सकाळ सकाळ आज चहा करायचा आहे खरं तर मला अजून, पण म्हणलं भाजी शिजाय घालावी आधी आणि मग बाकीचं हे करावं.
चला आता हुलग्याची भाजी शिजायला घालते.
मम्मी अगं कांदा करपवला किती बघ की.
नाही मसाला टाकलाय त्याच्यात, दिसतंय का नीट बघ.
हा सॉरी, मला वाटलं कांदाच करपवला.
कांदा कसा करपी ग बाय. चला झालं हुलग्याचं कडाण तयार. होय ज्ञानेश्वरी,
हम्म.
ज्ञानेश्वरी हुलग्याचं कडाण तयार झालं.
अ तुम्हाला दुसऱ्या भाजीला नाही का रे हुलग हुलग
अगं बाई आता काय करू भाजीला, आज हाय गुरुवार, बघू लावते आजीला बाजारला मडे आणायला, नाहीतर पप्पा साहेब आलं आपलं तर लावू पप्पाला.
ते मटकी करायची. पप्पा जायचं काहीतरी.
होय, नाहीतर आजीला आणि बापूला लावू, काहीतरी करू.
हम्म, हम्म.
कसं पप्पा गेला पंढरपूरला, सांगायचं नाही काय नाही, उठायचं सुटायचं, आंघोळ करायची, कपडे घालायची, चला सू, आणि तिकडून जायचं निवांत.
हम्म.
मग संध्याकाळी घरी उशीर यायला झाला की मग फोन करून सांगायचं मी काय घरी येणार नाही रेश्मा, मी आमकीकडे गेलोय, मी फलानीकडे गेलोय. काय द्यावा लय अवघड आहे या, कसं व्हायचंय काय जणू बाबा. विचार नाही, पूस नाही, कुठं चाललोय म्हणून नाही, जायचंय म्हणून नाही,
कपडे जरा घेऊन गेले नाही तर तसंच गेलं तर.
कुशालच गेल्यात पंढरपूरला, म्हणजे काय विशेषच काम आहे बाबा. विठ्ठल रुक्माईने अशी काय जादू केली की बार बाप पंढरपुरातच पोचला. असू द्या दोस्त मंडळी काय ना कोण असते संग आणि होय ज्ञानेश्वरी
आहेत की
काय असतील ते असतील, कसे असतील का कसं का असाना, पण तिथपर पोचलं म्हणजे बरं.
नाही तर घरापाशी आल्या कुणी.
नाही तर नाही तर जायचं तिसरीकडं. असो त्याला ह्याच्यात पाणी वाटायचं राहिलं, हांड्यातलं पाणी संपलंय आता. आणि अखेर पाच दिवशीने ती पोरग नाही उठलं पण तू दूध घालून ये ना.
नाही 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 बाबा.
आणि लय पंचायत झाली आज, आपल्याला पाणी नाही त्याच्यामुळं लय अवघड झाले
बर भाकरी करताना व्हिडिओ काढू.
आता. काय म्हणते ज्ञानेश्वरी? ज्ञानेश्वरीचं चालले बाया. दूध घालून आली आली का? किती भरलं? पाच.
ही रसाचा आंबा सगळी केसरी.
हम्म खा. चल मी आली कपडे धुवून. कोणांना एकदा खाया टाकते. बापू साहेब आलेत आमचं वज घेऊन, काय म्हणतात बघूया. दोन चार दिवस झालं व्हिडिओ. हो कुठं चालवली बाज?
हा?
कुठं नेता बाज? हो का?
दोनशे दोनशे रुपये किलो या पाच.
इतक्या दिवस उन्हात आहे तवा नाही म्हणलं राव तुम्ही.
उन्हात नाही, तुम्ही ठेवता उन्हात लसूण वाळा हे घाल काय न वाळायला आणि काय नाही.
मग आता लसूण कुठं वाळू घालू?
खाली घालायचा वाळाय.
खाली घालत्यात का वाळू?
मग ही तुटतंय ह्याला आणि परत पैसे कुठनं आणायचे?
आता काय सांगू, आता इकडं मांडलं तरी आणि संध्याकाळी इकडं झोपाय आणावं लागेल की.
हा, तेवढं तुझे ते सासूनी पाचशेच्या अंगारा लावलाय माझा, ती दी औषध आणायचंय उसाला मला.
बर बर देते की, सासूनी लावला ना अंगारा पाचशेला.
हा, बाकी काय? हो, ते आंब पोरगी खाती ते.
बर बर देते देते.
आलंच माझ्याच आंब्यावर सांभाळायचं या.
मग आंबाच हे आणलं.
आव इथंच राहून द्या, कशाला एवढी तकलीफ बापू घेताय.
नाही नाही नाही,
तिथं क- ह्याच्यात ठेवा की वाटावर.
परत संध्याकाळी आणि इकडंच आणावं लागते.
काय नको आणायला उलिसा तरास का होईना, पण तुटल्यावर मिळत नाही.
बापू तेवढी माझी पाच पडते ठेवा.
चार माणसं आलेली बसते ती हो आपली निवांत.
हो ना,
हा, सावलीला इकडे दाट लिंबू आहे.
बापू तेवढी माझी ती पलीकडची बाजू आहे ना
नाही असू द्या तुमच्या मनाने, आमचं काय नाही बाया.
हो.
तुम्हाला वाटलं इकडं ठेवा तिकडं ठेवा, तुम्हाला वाटलं इकडच्या खाली ठेवा तिकडं ठेवा, कसं आहे आता तुम्हाला काय बोलून फायदा नाही.
मी आज बाहेर झोपू का गं बापू पाशी?
हा तू कुठं झोप, मी काय नाही म्हणी तुला. चला ते आंबा खा आणि दरवाजा उघडायत, मी गुरांना एकदा खाया टाकून आली.
मोबाईल दे की कुठं जाणार?
अगं व्हिडिओ चालू आहे माझा, काय करते गुरांना एकदा खाया टाकून येते, काम उरकलं पाहिजे. हा किती वाजल्या तर उन्हाचा कसा रट निसता, चटाचटा ऊन तर काय त्या उन्हाने तर नको झाले नुसतं सगळं ऊन. एवढा महिना असंच सगळं दिसणार, परत नाही एकदा पाऊस पडायला लागलं की मग कसं एकदम हिरवगार हो का. टाक्या धुवून ठेवल्या त्या, पाणी भरायचंय, पाणीच नाही कसलं टाकीत. त्या बापूला आला तर फोन. चला असू द्या, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय.